Audio Jungle. Audio Jungle.
बदलापूरमधल्या घटनाच्या निषेधार्थ राज्यभरात आज आंदोलन केले जात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आज राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी निषेध आंदोलन केले जात आहे. काळे झेंडे आणि काळी फिती बांधून हे आंदोलन केले जात आहे. या निषेध आंदोलनाचे पडसाद यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव येथेही उमटले आहे. यवतमाळ धामणगाव मार्गावरील बसस्थानक चौकात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून काळी फिती हाताला व डोक्याला बांधून बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आला व यवतमाळच्या किनी येथे मुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमाला जाणाऱ्या परिवहन महामंडळाच्या बसेस थांबवून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बाभुळगाव पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आला होता.
अरे निषेध असो या सरकारचा, अरे या सरकार बलात्कारी सरकारचा, अरे या बलात्कारी सरकारचा. अरे दिवसा.
Audio Jungle. Audio Jungle.